उतरलाच पाहिजे. याचं कारण असं, वर्षानुवर्ष आम्ही पन्नास वर्ष या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामधल्या मुरबाड तालुका असेल, शहापूर असेल, कल्याण असेल, या परिसरामधनं भिवंडी असेल, या परिसरामधनं पाणी मुंबईला जातं, परंतु काही वेळेला आमच्यावर अन्याय होतो. म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून या पुढच्या काळामध्ये माझ्या महिला भगिनी असेल, माझी बहीण असेल, माझी युवती असेल, हिला या पुढच्या काळामध्ये डोक्यावरचा हंडा आम्हाला उतरायचे आणि घरोघरी नळ नळाद्वारे पाणी योजना केंद्र आणि राज्य सरकारने केली पाहिजे असा आम्ही राज्य सरकार महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही घटक आहोत, त्याच्यासाठी आम्ही आग्रह धरून कुठल्याही परिस्थितीमध्ये पंचवार्षिक योजनेमध्ये आम्ही हा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही.
सरकारमध्ये आता तुम्ही स्वतः
असेल, नगरपंचायतच्या असेल किंवा महापालिका क्षेत्रात असेल, त्या ठिकाणी सुद्धा घरोघरी नळ पाणी योजना आपण करायचा विचार करतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, चलो खेडे गाव की ओर जसे महात्मा गांधींचं वाक्य होतं, आता खेडेगावातली माणसं शहरीत यायला शहरात यायला लागलेत. आता शहरालाच शहरातली माणसं जी इथे आहेत, वस्ती वाढत चाललीत, तर खेड्याला शहराचं रूप द्या. नागरी सुविधा सुद्धा ग्रामीण भागामध्ये आपल्याला पुरवाव्या लागतील. पाच पाच माळ्याच्या इमारती झाल्या, तिथं पाण्याचं नियोजन नाही, रस्त्याचं नियोजन नाही, गटारीचं नियोजन नाही, सांडपाण्याचं नियोजन नाही. आणि म्हणून राज्य सरकारने या पुढच्या काळामध्ये ग्रामीण भागातले जे गावं जे आहेत नागरीकरणाच्या प्रक्रियेमध्ये त्यांना सुद्धा गावच्या गावची जी शहरं झालेली आहेत त्या शहराला चांगल्या प्रकारच्या सुविधा राज्य आणि केंद्र सरकारने दिल्या पाहिजे असा मी आग्रह धरणार आहे. निवडणुका सुप्रीम कोर्टाने ठरवल्याप्रमाणे चार महिन्याच्या आत म्हणजे सरासरी सप्टेंबर सप्टेंबरमध्ये होतील.
तुमची भूमिका काय असणार आहे अजित पवार?
त्यामुळे आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी महायुतीच्या माध्यमातून लढवायचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. प्रचंड असं बहुमत आम्हाला महानगरपालिकेच्या अगोदर ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आम्हाला मिळाल्या असल्यामुळे राज्याचं नेतृत्व काय निर्णय घेतंय मला माहीत नाही, परंतु आमचे राज्याचे पूर्वीचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांना चांगली समज आहे. त्यामुळे कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम ठाणे जिल्ह्यामध्ये ते करतील आणि महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकाला सामोरे जाणार आहोत. आम्ही यशस्वीरित्या ठाणे असेल, भिवंडी असेल, पालघर असेल, वसई असेल, विरार असेल, नालासोपारा असेल, ही उल्हासनगर असेल, ज्या महानगरपालिका आहेत, मीरा भाईंदर असेल, त्या महानगरपालिका, जिल्हा परिषद ठाणा असेल, पालघर असेल, या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ. माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि माझे राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय सुनील तटकरे साहेब आणि देशाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल साहेबांची सुद्धा तशाच प्रकारची इच्छा आणि मनीषा आहे आणि त्याला मला वाटतं सगळ्यांचाच दुजोरा राहील. धन्यवाद.